तरुण मुलाला भारतीय सेनेमध्ये वीरमरण आलं, परंतु या घटनेनंतर मात्र सुनेचे वेगळेच कारनामे समोर आले. कॅप्टन Anshuman Singh यांना भारतीय सेनेमध्ये वीरमरण आलं. त्यानंतर राष्ट्रपती भवनमध्ये त्यांना कीर्तिचक्र आणि शौर्यचक्र देऊन सन्मानित केले. हेच कीर्तिचक्र घेण्यासाठी Anshuman Singh यांची पत्नी Smriti Singh आणि आई आल्या होत्या. तेवीस वर्ष पत्नी जेव्हा कीर्तिचक्र घेण्यासाठी गेली तेव्हा राष्ट्रपती भवनमध्ये सर्वांच्या डोळ्यामध्ये पाणी होतं. कमी वयामध्येच पती गमावला म्हणून सर्वांच्या डोळ्यात Smriti Singh यांच्याबद्दल आदर होता. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झाला. त्यानंतर Anshuman Singh यांच्या पत्नीबद्दल दुःख व्यक्त केलं जाऊ लागलं. पण आता सोशल मीडियावरती एक व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे, तो म्हणजे Anshuman Singh यांच्या आईवडिलांचा. आईवडिलांचं म्हणणं आहे, मुलाला ज्या काही सुविधा मिळणार आहेत त्या आईवडिलांना मिळावा, त्याच्या पत्नीला त्या सुविधा नाही मिळाल्या पाहिजे. यावरती Anshuman Singh यांची पत्नी Smriti Singh काय म्हणाली आणि Anshuman Singh यांच्या आईवडिलांचं नेमकं म्हणणं काय, चला तेच पाहूया. एकोणीस जुलैच्या पहाटे सियाचीनच्या आर्मीच्या कॅम्पसच्या भागामध्ये त्या ठिकाणी अचानक आग लागली. रक्त गोठवणाऱ्या या थंडीमध्ये आग लागल्यामुळे लष्कराचे अनेक जवान अडकले होते. एका फायबर ग्लास कटमध्ये अडकलेल्या जवानांना वाचवण्यासाठी कॅप्टन Anshuman Singh पुढे आले. तिथून त्यांनी जवानांना बाहेरही काढलं आणि त्यांच्यावरती उपचार करायला सुरुवात केली. त्याचवेळी औषधं आणि जीव वाचवण्याचे उपकरणं असलेल्या भागामध्ये आग लागली. ते औषधं आणि उपकरणं वाचवण्यासाठी कॅप्टन Anshuman Singh यांनी कोणताही विचार न करता स्वतःला त्या आगीमध्ये झोकून दिले. तब्बल सतरा हजार फुटावर असलेल्या सुसाट्याच्या वाऱ्यामुळे त्या ठिकाणी आगीने मोठा पेट घेतला आणि यामध्येच कॅप्टन Anshuman Singh यांना होरपळून वीरमरण आले. कॅप्टन Anshuman Singh यांनी आपल्या साथीदारांना वाचवण्यासाठी आपला जीवाचा त्याग केला. त्यामुळे त्यांना राष्ट्रपती भवनमध्ये मरणोत्तर कीर्तिचक्र प्रदान करण्यात आले. हे कीर्तिचक्र घेताना Anshuman Singh यांची पत्नी तेवीस वर्षीय Smriti Singh यांच्या डोळ्यामध्ये अक्षरशः पाणी होते. वयाच्या तेवीस वर्षीय स्मृती यांना कराव्या लागलेल्या त्यागामुळे सोशल मीडियावरती त्यांच्या त्यागाचं आणि धीराचं कौतुक व्हायला लागलं. स्मृती यांच्यावरती लोक सहानुभूती दाखवत असतानाच दुसरीकडे त्यांचे सासू सासरे म्हणजेच कॅप्टन Anshuman Singh यांच्या आईवडिलांनी सुनेवरती गंभीर आरोप केले आहेत. Anshuman Singh यांचे वडील सेवानिवृत्त रवी प्रताप सिंग आणि आई मंजू सिंग यांनी माध्यमांना प्रतिक्रिया देत म्हणाले, Anshuman Singh आणि Smriti Singh यांच्या लग्नाला फक्त पाचच महिने झाले होते, त्यामुळे त्यांना कोणतेही अपत्य नाही. मुलगा गेल्यानंतर सून आमच्या घरामधून वेगळी राहण्यासाठी गेली आणि आता तिने पत्ताही बदलला आहे. राष्ट्रपती भवनमध्ये कीर्तिचक्र मिळाले होते, तेही ते बरोबर घेऊन गेली. मुलाचं सर्व सामानसुद्धा तिच्याच पत्त्यावरती जाईल. मुलाची आठवण म्हणून आमच्याकडे काहीच असे राहिले नाही. त्यामुळे आम्ही आमची सून Smriti Singh हिला संपर्क साधला, परंतु तिने कोणतेही प्रत्युत्तर दिलं नाही. सुनेला फक्त कागद, पैसे, कीर्तिचक्र याबद्दल फक्त चिंता आहे. Anshuman Singh यांचे वडील रवी प्रताप सिंह आणि आई मंजू सिंह यांनी विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि केंद्रीय मंत्री राजनाथ सिंह यांच्याकडे एक विनंती केली आहे. सून आता आमच्याबरोबर राहत नाही, ती वेगळी राहण्यासाठी गेली. जर आमच्याबरोबर राहत असती तर सर्व सुविधा तिला मिळायला पाहिजे होत्या, परंतु ती आमच्याबरोबर राहत नाही. आमच्या संग संपर्कही तिने तोडला आहे. ती आता आमच्याशी बोलतही नाही. त्यामुळे कॅप्टन Anshuman Singh यांच्या आईवडिलांनी विनंती केली आहे, मुलगा गेल्यानंतर पत्नीला ज्या काही सुविधा मिळणार होत्या त्या सर्व सुविधा आईवडिलांना मिळायला हव्या. मित्रांनो, या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतं? आईवडिलांचं म्हणणं कितपत योग्य आहे आणि Anshuman Singh यांची पत्नी Smriti Singh यांचे वागणे कितपत योग्य आहे? कमेंट करून नक्की कळवा.